त्र्यंबक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या पिकांचे अतोनात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. भात, नागली, वरई, खुरासणी, भुईमूग, उडीद आदीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाणे यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने तहसीलदार गणेश जाधव पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिले.
या पावसामुळं भात असल, नागली असल, वरई असल, खुरसणी असल, उडीद असल व टमाटे असतील, ह्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. भाताच्या ह्या आसूल पट्ट्यामध्ये काही लोकांनी सोंगण्या करून टाकलेल्या आहेत. त्या सोंगण्या केल्यामुळं ते भात जे पाऊस पाणी साचलं हवामानामध्ये, त्याच्यामुळं ते भात जे पाण्यामध्ये आहे त्याच्यामुळं त्या भाताच्या पिकाला कोंब फुटले आणि ते भाताला कोंब फुटल्यामुळं शेतकऱ्याच्या
स्थानिक जे आपले कृषीचे सर्व टीम असेल तर तुम्ही लवकरात लवकर त्यांना पंचनामा म्हणा. आणि जर असेल तर जर सगळ्यांचं झालं, स्थानिक जे आपले कृषीचे सर्व टीम असेल तर तुम्ही लवकरात लवकर त्यांना पंचनामा म्हणा. आणि जर असेल तर जर सगळ्यांचं झालं.
तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाणे, भारती भोये, सुरेश गंगापुत्र, उमेश सोनवणे, भारती खिरारी, निवृत्ती लीलके, विजय वायकंडे, रावजी दिवे यांसह पदाधिकारी उपस्थित होते. त्र्यंबक न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.